श्रीलंका सरकारने कांद्यावरील आयात शुल्क कमी केले. कांद्याचे भाव वाढणार का, जाणून घेऊया. तर चला मग. नमस्कार मित्रांनो, मी रोहित, Shetkari Katta या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी असून श्रीलंका सरकारने कांद्यावरील आयात शुल्क कमी केले आहे. श्रीलंकेने आयात शुल्क तीस वरून दहा केल्याने निर्यातदारांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. त्यामुळे आता भारतीय कांद्याला श्रीलंका बाजारपेठेत जाण्यास वाव मिळणार आहे. शिवाय दरही चांगला मिळण्याची शक्यता आहे. श्रीलंकेने यापूर्वी कांद्याच्या आयातीवर जवळपास तीस शुल्क आकारले होते. त्यामुळे भारतीय कांदा हा श्रीलंकेत खूप कमी प्रमाणात होता. शिवाय भारतातून श्रीलंकेत केवळ नऊ टक्के कांद्याची निर्यात होते. मात्र निर्यात शुल्क आकारत असल्यामुळे निर्यात मंदावली होती. अखेर श्रीलंका सरकारने याबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला. तीस रुपये शुल्कावरून दहा रुपये केल्याने भारतीय कांद्याला आवक वाढणार आहे. एकीकडे महाराष्ट्रात लाल कांद्याची आवक वाढली असून बांगलादेशच्या निर्यात निर्णयामुळे देखील निर्यातीवर सकारात्मक परिणाम झाला आहे. परिणामी लाल कांद्याला चांगला भाव मिळत आहे. दुसरीकडे आता श्रीलंकेत श्रीलंकेने देखील आयात शुल्क कमी केल्यामुळे भारतातून निर्यात वाढण्याची शक्यता आहे. श्रीलंकेतील ग्राहकांसाठी दररोज पंचवीस ते तीस हजार कांदा बॅगांची आवश्यकता भासते. ही गरज आता भारताकडून देखील भागवली जाणार आहे. सध्याच्या स्थितीत श्रीलंकेत श्रीलंकन चलनाप्रमाणे तीनशे रुपये किल प्रति किलो कांदा दर आहे. त्यामुळे भारतीय कांद्याला देखील चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. सलग तीन चार वर्ष कवडीमोल दरात शेतकऱ्यांनी आपला कांदा विकला आहे. आताही परतीच्या पावसाने कांद्याचे नुकसान झाल्यामुळे थोड्याच प्र थोड्याच कालावधीसाठी कांद्याची आवक कमी आहे, म्हणून कांद्याला दर मिळत आहे. लवकरच कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तेव्हा कांदा दर कमी होऊन शेतकऱ्याचे नुकसान होऊ नये यासाठी भारत सरकारने राहिलेले वीस टक्के निर्यात शुल्कही पूर्णपणे हटवावे, अशी मागणी शेतकरी संघटनेकडून केली जात आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.